हा
स्टॅच्यू,
स्ट्रक्चर
पूर्ण स्ट्रक्चर.
बघा, आता हा जो खालचा बेस आहे तो आम्ही प्लेन केलेला आहे आणि याच्यावर आता आपलं बांधकाम चालू होणार आहे. जवळजवळ पन्नास फुटाचा चौथरा जो म्हणतो आपण, खालचा प्लॅटफॉर्म, तो आता इथे उभा राहतोय. ते काम चालू केलंय. इथे या ठिकाणी आमचे आर्किटेक्ट विनय पाटील साहेब आलेले आहेत मुंबईवरून. दुसरे म्हणजे ज्यांना अनेक वर्षाचा बांधकाम कामाचा उद्योजक म्हणून व्यवसायामध्ये ज्यांचं नाव आहे नवी मुंबईमध्ये, ते सन्माननीय अमोल शेठ पाचपुते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याच यंत्रणाखाली हे काम चालू आहे. त्याच्यानंतर हे शिल्पकार आहे आपले, शिल्पकार साहेब हे आमचे वसईचे आहेत, मुंबईचे आहेत आणि त्यांच्या वडिलांना सुद्धा भारत सरकारने फार मोठं पारितोषिक दिलं. फार म्हणजे अतिशय मंगलेश्वर म्हणून आहेत, सिक्वेरा, खरं तर खूप त्यांचा मोठा कारखाना आहे वसई विरारमध्ये भाईंदरला. त्याप्रमाणे आमचे अन्सारी साहेब म्हणून आहेत, ते तिथे आता पाहणी करतायत. अन्सारी साहेब हे स्ट्रक्चरल इंजिनियर आहे, म्हणजे या पुतळ्याचा आतला जो सापळा आहे तो वर कसा ॲक्च्युअल करेक्ट करायचा त्याच्यासाठी ते आहेत. आमचे गावकर साहेब म्हणून जे आहेत ते पण याच्यामध्ये काम पाहतात. ही सगळी जी टीम आमची आहे ती आपली जुन्नर तालुक्याच्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आज इथे जो आता पुतळा जो उभा होणार आहे, किंबहुना एक महिन्यामध्ये आपण जे पाद्यपूजन करणार आहोत त्या पाद्यपूजनाची तयारी चालू झालेली आहे आणि लवकरच शिवभक्तांना आनंद होईल, संपूर्ण जगाला यावं वाटेल. आपल्या संपूर्ण हिंदुस्थानाची आन बान शान, ज्यांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शहारे येतात, त्या छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच स्मारक आपण या ठिकाणी उभं करतोय. बघण्यासारखं करायचं त्याचं कारण असं आहे की एकतर दोन गोष्टी आहे आपल्याला. एक म्हणजे की जगभरातले अनेक देशातले सगळे पर्यटक इथे येतील, एक तर जुन्नर तालुका पर्यटन झालाय, आणि दुसरी गोष्ट की इथे आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला भेट दिल्यानंतर छत्रपती शिवरायांचा जन्म जे झाला ते शिवनेरी समोरच आहे आपल्या, एकदम जवळ, म्हणजे पाच किलोमीटरचं अंतर आहे. एक पर्यटन स्थळ होईल. आणि दुसऱ्या बाजूने ह्या पश्चिम भाग आहे माझ्या, म्हणजे या बाजूला सह्याद्रीच्या रांगेमध्ये इथलं जे गोजरा गावापासून जी बाकीची गावं आहेत, म्हणजे जवळजवळ आदिवासी ट्रायबलची पंचेचाळीस गावं इथं जवळपास आहेत. त्या सगळ्या लोकांना एक रोजगार, एक व्यवसाय आपसूक या ठिकाणी चालू होईल म्हणून ह्या गोधरे गावची निवड झाली. आणि हे स्वप्न पाहता पाहता हे स्वप्न आता सत्यामध्ये उतरतंय, याचा सार्थ अभिमान मला आहे. आमची सगळी जी बॉडी आपण तयार करतोय, म्हणजे जी केलेली आहे ट्रस्ट, ट्रस्ट श्रीमंत योगी सुवर्ण ट्रस्ट नावाने आपण जी ही जी ट्रस्ट उभी केली आहे त्याच्या माध्यमातून जे काम चालू झालेलं आहे, अजूनपर्यंत जनतेकडून एक रुपयाची सुद्धा आपण मागणी किंवा देणगी फाडून घेतलेली नाही. एक व्यक्तिमत्व आहे विश्वासराव ढोबळे, त्यांनी फक्त आपल्याला एक पाच लाख पंचावन्न हजाराचा मोठा चेक पाठवला, तेवढाच ॲडमिट करून घेतलाय, पण तो अजून आव्हान नाही केलं.
जमीन घेतली, जमिनीचे विकत घेऊन त्याचे पैसे दिले, याच्या सगळ्या परवानग्या घेतल्या, याचं आता काम चालू केलंय. पुतळ्याचं कामाचं काम आदरणीय मंगलेश्वर साहेब आलेले आहेत. आता या सगळ्यांची कामं आता चालू झालेली आहेत. लवकरच तालुक्यामध्ये एक मोठा आपण छत्रपती शिवरायांचा रथ घेऊन प्रत्येक गावाला जे आपण कलश दिले होते ते कलश आपण माती त्या ज्या आहे प्रत्येक कुलदेवताच्या आपापल्या गावात त्या गोळा करून इथं आणणार आहे. आणि इथं जे काम चालू आहे इथं त्या प्रत्येक कुलदेवताचा, कारण कुलदेवताचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे. स्वराज्याला आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता, आई शिवाई मातेचा आशीर्वाद होता आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या जे मनामध्ये जे स्मरणामध्ये आहे त्या पुतळ्याच्या भूमीला जिथे त्यांचं त्या स्मारक होते तिथे सगळ्या देवदेवतांची माती आपण घेऊन येतोय. भविष्यामध्ये राय रायगडला सुद्धा जिथे राज्याभिषेक झाला त्या रोहिडेश्वरची सुद्धा त्या ठिकाणची रायरेश्वरची सुद्धा माती आम्ही लवकरच घेऊन येतोय. त्याचं एक चांगलं नियोजन आम्ही करतोय. या तालुक्यातले सगळे तरुण आणि तरुणी आम्ही त्या रायगडला घेऊन जाणार आहोत, म्हणजे जेणेकरून तिथं त्या सर्वांचं दर्शन होईल आणि तिथली सुद्धा माती आपण लवकरच घेऊन येऊ. त्याचं सुद्धा एक नियोजन प्लॅन आम्ही लवकरच आपल्या सगळ्याच्या समोर ठेवतोय. मला आनंद या गोष्टीचा की या कामाला सुरुवात झाली. कुठलंही काम करताना खूप अडचणी येतात, पण त्या अडचणीतून मार्ग निघत असतो, फक्त वेळ वाया जातो. मी घोषणा केल्यानंतर खूप लोक म्हणतात म्हणत होते की होईल का, जमेल का, का हा राजकीय स्टंट आहे. शिवराय म्हणजे राजकीय नाहीये, शिवराय म्हणजे आपल्या सर्वांचा सन्मान आहे, स्वाभिमान आहे, अभिमान आहे. शिवरायांना पाहताना कोणीही किंवा महापुरुषांना पाहताना कोणी राजकीय पाहू नये अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे.
शिवाजी महाराजांचा पुतळा आपण घडवत आहे, आता कुठवर काम पूर्ण झालेलं आहे?
आता त्याचं म्हणजे बरंचसं काम झालेलं आहे आणि आता कास्टिंगच्या काम जोरात चालू आहे. आणि मेन जे म्हणजे आपला जो म्हणजे त्याचा एकशे अकरा फुटीचा जो आपल्याला म्हणजे जो आपल्याला पहिला फोममध्ये तो करून त्याच्यानंतर त्या मोल्ड साचा बनवावा लागतो, तो साचा बनवून झालेला आहे. आणि साच्यानंतर आता जे कास्टिंग आपलं आहे पंचधातूचा, त्याचं काम जोराने चालू आहे.
बर, आणि आता पाद्यपूजन करायचं आहे शरद दादा म्हणतायत, तर त्याचं काय अ, कुठवर पूर्ण झाले का?
हम्म. बरोबर. अं, ते आपले पायाचे दोन्ही ब- ब- म्हणजे आपले पायाचे म्हणजे आपले दोन्ही ब- सध्या आपले आपल्याला दोन्ही पाय आपण घेऊन येणार पाद्यपूजनासाठी, उजवा आणि डावा, त्याचं काम जोराने चालू आहे. म्हणजे ते आता ते म्हणजे फक्त आता कास्टिंगच बाकी राहिले आहे, म्हणजे होत काम नाही भेटत.
होम काम संपूर्ण झालेलं आहे, कास्टिंग बाकी आहे.
फोम काम झालेलं आहे, कास्टिंग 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 चालू आहे.
ठीक आहे, किती दिवसामध्ये हे पूर्ण होऊ शकतं?
हे आता या एंडिंग परत करण्याचा विचार आहे, ऑगस्ट एंडिंग पर्यंत.
आता हे काम करण्यासाठी किती कामगार काम करतायत?
भरपूर म्हणजे आता कसं त्यांना म्हणजे बरेचसे काय काय काही मोल्डमध्ये गेले, काही कास्टिंगमध्ये सगळे जरी पस्तीस चाळीस माणसं झाली सध्या तरी या सहभागी आहे त्यामध्ये.
डेली काम करतात?
डेली डेली आणि डबल म्हणजे डबल डबल शिफ्ट करतायत, दोन शिफ्टमध्ये.
चांगलं वाटतंच आहे आणि मोठं कार्य आहे, रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे. आणि सरांचं जे विजन आहे आधीपासूनच खूप ग्रँड शिवरायांसाठी जे त्यांचं प्रेम आहे ते दिसून येतं आहे. आणि हा प्रोजेक्ट आम्ही जेव्हा सुरू केलं, साईट पाहिली, त्यापासून ते एकच हेतू होता की एक चांगलं कार्य आणि एक चांगलं पूर्ण टाउनशिप आपण म्हणतो, प फक्त स्टॅच्यू नव्हे तर पूर्ण एक एक्सपिरियन्स लोकांना आणि हिस्ट्री, जे शिवाजी महाराजांची हिस्ट्री आहे ते ऑडिटोरियममध्ये, फिल्म्समध्ये, कारण खूप लिमिटेड मूवीज असतात, आपल्याला थोडंफार शिवाजी महाराजांनी काय केलं आहे, पण सरांचं एवढं नॉलेज असून ते म्हणाले की लोकांना अजून त्याच्याबद्दल माहिती पाहिजे, म्हणून आपण हे एक स्थापना करतोय. हे लॉंग रन शंभर दीडशे वर्ष राहायला पाहिजे ही मूर्ती, म्हणून त्यासाठीच आम्ही प्लॅनिंग केलं आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही आता जातो आहे. हे कसं आहे, तुम्हाला फाउंडेशनसाठी रॉक हवाच आहे तर थोडं एक्सकॅवेशन करायला लागतं तुम्हाला आणि मग त्याच्यात मग तुम्ही ते भक्कम खाली त्याला फाउंडेशनसाठी तुम्ही अँकर करू शकतात त्यासाठी. आणि हा रॉक खूप चांगला आहे, खूप स्ट्रॉंग आहे, म्हणून आपण त्याप्रमाणेच पोझिशन अशी धरली आहे की लॉंग टर्मसाठी काही प्रॉब्लेम होणार नाही. जेव्हा कोणी पण या टाउनशिपमध्ये एंटर करणार त्यांना पहिले सगळ्यात आधी शिवाजी महाराजांचा पुतळा आणि प्रवेशद्वारून दिसणार आणि त्याच्याच पायथ्याशी मंदिर असणार आणि त्याच्या खाली बाकी सगळे ऑडिटोरियम, म्युझियम, भोजनालय आणि एक एक्सपिरियन्स सेंटर.
प्रवेशद्वार.
त्यात कसं आहे की ब्लड ब्लड डोनेशन कॅम्प असो किंवा दुसरं काही I checkup असो किंवा जे काही आपण लोकांसाठी करू शकतो तो एक प्रोव्हिजन दिलं होतं. तर आणि कंटूरचा वापर, कारण इथे कसं आहे लेवल्स खूप आहेत, तर कसं ते कंटूरमधून खालच्या लेवलहून वरपर्यंत कसं कुठल्या स्टेजवर काय त्याची प्लॅनिंग आणि पोझिशनिंग ते खूप गरजेचं होतं. आणि मध्ये एक ॲम्फी थिएटर आणि लाईट वॉटर शो पण ठेवला आहे, त्यात पूर्ण बॅकड्रॉपमध्ये इव्हनिंगला तो त्याचा एक शो असणार आहे दर दर दिवशी. आणि हे ट्वेंटी थ्री एकर्सचं टाउनशिप आहे आणि ते आम्हाला एक्सपांड पण फ्युचरमध्ये जर करायचं असेल त्याचा पण आम्ही प्लॅनिंगमध्ये इन्कॉर्पोरेट केलं आहे.
मी अमोल पाचपुते. आता सध्या हे जे आपलं दिसतंय तुम्हाला फाउंडेशनचं काम चालू होताना दिसतंय. हा जो चौथरा जो आहे तो चौथऱ्याचं काम चालू आहे. इकडनं आपला आता हा जो पुतळा आहे जरी एकशे अकरा फुटाचा जरी असला तरी हा फाउंडेशनपासून जवळजवळ हा दीडशे एकशे साठ फुटापर्यंत जाणार आहे टोटल एकशे साठ फुटापासून इथून. आणि जर तुम्ही खालच्या लेवलपासून बघितला तर जवळजवळ चारशे ते सव्वा चारशे फूट उंचीचा पुतळा आहे. म्हणजे त्या हिशोबाने हा सव्वा चारशे फूट म्हणजे आज जुन्नर तालुका नाही पूर्ण महाराष्ट्रात भारतातला सर्वात उंच शिवाजी महाराजांचा पुतळा हा तयार होतो इथे. आणि त्याच्या हिशोबाने हे सगळे डिझाईन आमचे मेन साहेब रवी गावकर साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे डिझायनिंग वगैरे संपूर्ण हे चाललेलं आहे. ते आज नाही आहे तिथे, परंतु त्यांनी पूर्ण प्लॅनिंग वगैरे ते डिझाईन केलेली आहे. आणि वरती जे स्ट्रक्चरल सपोर्टिंग जे आहे फ्रेमिंगचं ते आर्किटेक्ट हे कन्सल्टंट म्हणून आहेत आपले अन्सारी आणि खेडेकर म्हणून आहेत, हे लोक बघतात आहे. आता हे सध्या राफ्टचं काम चालू आहे. हा पहिला एक सव्वा मीटरचा राफ्ट होणार आहे, त्याच्यानंतर इथनं चौथऱ्याचं काम सुरुवात होणार आहे आपल्या इथे. आणि त्याच्या इथे आता आमचे कॉन्ट्रॅक्टर आहे बिराजदार म्हणून, त्यांच्या त्यांच्याकडनं आम्ही हे त्यांची टीम ही काम करते.
किती लोक काम करते सध्या?
आता सध्या पन्नास एक लोक इथे काम करतात ते आपल्या इथे सध्या, हां साईडवरती. आणि डे नाईट म्हणजे शिफ्टमध्ये काम चालू आहे हे. तर जितक्या लवकरात लवकर दादांचे पहिल्यापासून एक आदेश आहेत की किती काय आलं लवकरात लवकर आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे, नुसतं दाखवण्यासाठी काम करायचं नाही आहे, हे आपल्याला पूर्णत्वास आणायचं आहे. अशा हिशोबाने तुम्ही काम करा, असे मार्गदर्शन दिलेले आहेत. आता तुम्हाला ह्या पुढच्या आठ पंधरा दिवसात इथं क्रेन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण दिसून येतील, कामाचा स्पीड वगैरे पण तुम्हाला जाणून येईल. आणि जवळजवळ आता पन्नास एक लेबर आहेत, शिफ्टमध्ये काम करतात ते सर्व, म्हणजे जवळजवळ चोवीस तास काम जरी चालू म्हटले तरी चालू आहे इथे साईडवरती सध्या.